नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे साजिरीमध्ये खूप खूप स्वागत, जेथे जपले जाते स्त्रीचे पारंपरिक आदरातिथ्य. येणाऱ्या सणांसाठी आम्ही बनवल्या आहेत ह्या खास ओट्या. महालक्ष्मी ओटी, माहेरवाशीण ओटी, वैभवलक्ष्मी ओटी, अखंड ओटी आणि हे ओट्यांचे प्रकार आमचे जगभरात पोचत आहेत. साजिरी हे नाव नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक सुबक साहित्यांसाठी ओळखले जाते. ह्या गणेश उत्सवासाठी तर खास कॉन्सेप्ट आणले आहे, जोडी तुझी माझी. पारंपरिक साड्या, पुरुषांसाठी कुर्ता, सोवळे, टोपी. तर एवढे सुंदर कलेक्शन बघायला नक्की भेट द्या साजिरीला, विलेपार्ले ईस्ट, हनुमान रोड, अपोजिट मॅकडोनल्ड्स. हा गणेश उत्सव साजरा करूयात साजिरीसोबत. हसत रहा, साजिरी संगे सजत रहा. Thank you.